Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्हा वार्षिक योजनेच्या राज्यस्तरीय बैठकीत हिंगोली जिल्ह्यासाठी 758.50 कोटींची मागणी. हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त वाढीव निधी देण्यात येईल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त वाढीव निधी देण्यात येणार असून जिल्ह्यात होणाऱ्या दर्जात्मक विकास कामावर भर देण्याचे निर्देश वित्त व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. उपमुख्यमंत्री श्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनातून दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यस्तरीय प्रारूप आराखडा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस मंत्रालयातून अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ, आर आणि नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार राजू नवघरे, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, जिल्ह्याच्या पालक सचिव रिचा बागला, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजना 2025-2026 या आर्थिक वर्षासाठी सर्वसाधारण वार्षिक योजनेअंतर्गत प्रत्यक्ष 186 कोटी 59 लाख रुपयांचा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला होता. या आराखड्यास जिल्हा नियोजन समितीने मंजुरी दिली आहे. आज आयोजित राज्यस्तरीय प्रारूप आराखडा बैठकीत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी 571 कोटी 91 लाख 18 हजार रुपयांची अतिरिक्त मागणी केली आहे. त्यामुळे आता जिल्ह्याचा वार्षिक योजनेचा सर्वसाधारण आराखडा 758 कोटी 50 लाख 18 हजार रुपये करण्याची मागणी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केली. दूरदृश्य प्रणालीद्वारे आमदार सर्वश्री तान्हाजी मुटकुळे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा नियोजन अधिकारी ग गो चितडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील विविध विभागाच्या प्रमुख विभागांची प्रमुखांची रिटेक. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील विविध विभागाच्या विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.